uddhav thackreay आणि raj thackreay हे एका कौटुंबिक कार्यक्रमासाठी एकत्र आलेले आहेत. राज ठाकरेंच्या बहिणीच्या मुलाच्या लग्नात हे दोन्ही बंधू एकत्र आलेत. मुंबईच्या दादरमधील राजा शिवाजी महाराज विद्यालयामध्ये हा लग्न सोहळा पार पडतोय आणि या ठिकाणी raj thackreay आणि uddhav thackreay हे बंधू एकत्र या कार्यक्रमासाठी, या लग्न सोहळ्यासाठी पोहोचलेले आहेत. raj thackreay आणि uddhav thackreay हे यापूर्वी सुद्धा अनेकदा घरगुती कार्यक्रमांसाठी म्हणून एकत्र येतात आणि त्यावेळी स्वाभाविकपणे चर्चा रंगते ती हे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार का, राजकीय दृष्ट्या एकत्र येणार का, ही स्वाभाविकपणे चर्चा रंगते, राजकीय वर्तुळात चर्चा रंगते. तशीच ती सर्वसामान्यांच्या ओठांवर सुद्धा ही चर्चा पुन्हा रेंगाळताना पाहायला मिळते. ही दृश्य आपण पाहतोय या लग्न सोहळ्यातली. uddhav thackreay हे या लग्न सोहळ्यात पोहोचले त्यावेळची ही दृश्य. raj thackreay सुद्धा या लग्न सोहळ्यात पोहोचलेले आहेत आणि या कौटुंबिक कार्यक्रमासाठी पुन्हा एकदा ठाकरे बंधू हे एकत्र आलेले आहेत आणि त्यामुळे स्वाभाविकपणे चर्चा रंगते ती ठाकरे बंधू हे राजकीय दृष्ट्या सुद्धा एकत्र येणार का, अशी चर्चा ही स्वाभाविकपणे सर्वसामान्यांच्या ओठांवर रेंगाळते. तशीच ती चर्चा राजकीय वर्तुळात सुद्धा रंगते. raj thackreay या लग्न सोहळ्यासाठी पोहोचले त्यावेळची दृश्य, तर uddhav thackreay लग्न सोहळ्यामध्ये उपस्थित झाले त्यावेळची ही दृश्य. आपले प्रतिनिधी रिद्धेश हातीम फोन लाईनवरून आपल्यासोबत आहेत, अधिकचा तपशील त्यांच्याकडून घेऊ. रिद्धेश,
विक्रांत, आपण पाहिलं थोड्याच वेळापूर्वी raj thackreay हे देखील लग्न सोहळ्यात दाखल झाले होते आणि त्यानंतर तर uddhav thackreay देखील लग्न सोहळ्यात दाखल झालेले आहेत. महत्वाचं म्हणजे पाहिलं तर लग्न सोहळा देखील आहे त्याची सुरुवात झालेली आहे आणि दोघेही भाऊ एकत्र आजूबाजूला उभं राहून कौटुंबिक कार्यक्रमाचा आहे तो एकंदरीत आनंद लुटताना दिसत आहे. दोघांच्या चेहऱ्यावर आनंद आहे, दोघेही आजूबाजूला उभं राहून बातचीत देखील करताना पाहायला मिळत आहे. महत्वाचं म्हणजे आपण पाहिलं raj thackreay यांच्या ज्या भगिनी जयजयवंती यांच्या मुलाच्या लग्न सोहळ्यासाठी हे जे दोन्ही ठाकरे आहेत ते एकत्रित आले. मात्र दोन्ही ठाकरे या लग्न सोहळ्यानिमित्त काही राजकीय चर्चा करणार का हे देखील पाहणं मात्र आता आजच्या दिवसामध्ये महत्वाचं असणार आहे. विक्रांत,
उभे असल्याचं सुद्धा आपल्याला पाहायला मिळतंय. खरं तर उद्धव आणि raj thackreay हे कौटुंबिक कार्यक्रमासाठी एकत्र आलेले आहेत, मात्र अर्थात यापूर्वी सुद्धा ते कौटुंबिक कार्यक्रमांसाठी बऱ्याचदा एकत्र एका ठिकाणी उपस्थित असल्याचं आपण पाहिलं होतं. तशीच परिस्थिती आज सुद्धा एका कौटुंबिक कार्यक्रमासाठी हे ठाकरे बंधू एकत्र आलेले आहेत. पुन्हा एकदा जाऊया, आपले प्रतिनिधी रिद्धेश हातीम आपल्यासोबत आहेत. रिद्धेश, खरं तर कौटुंबिक कार्यक्रम असला तरी सुद्धा स्वाभाविकपणे जेव्हा जेव्हा ठाकरे बंधू एकत्र येतात कौटुंबिक कार्यक्रमासाठी किंवा इतर कोणत्याही कार्यक्रमासाठी चर्चा रंगते ती राजकीय दृष्ट्या ठाकरे बंधू एकत्र येणार का?
पाहिला आज मनसे raj thackreay यांच्या भगिनी जयजयवंती ठाकरे यांच्या मुलाच्या लग्नाच्या सोहळ्यानिमित्त दोन्ही ठाकरे हे एकत्रित येणार. थोड्या वेळापूर्वी raj thackreay हे देखील लग्न सोहळ्यानिमित्त दाखल झाले आहेत. त्यानंतर उद्धव ठाकरे त्यांच्या पत्नीसह ते देखील लग्न सोहळ्यात दाखल झाले आहे. महत्वाचं म्हणजे लग्न सोहळ्याला देखील सुरुवात झालेली आहे आणि दोन्हीही भाऊ आजूबाजूला उभं राहून या कौटुंबिक कार्यक्रमाचा आनंद घेताना आपल्याला पाहायला मिळत आहे. महत्वाचं म्हणजे या दोन्ही भाऊ एकत्र आल्यानंतर अनेक राजकीय चर्चांना उधाण लागते. महत्वाचं म्हणजे पाहिलं पुढच्या वर्षी महानगरपालिका देखील आहे आणि त्याआधी ही भेट होणं ही देखील खूप महत्वाचं आहे. मात्र या लग्न सोहळ्यानिमित्त देखील इतर काही राजकीय चर्चा होणार की नाही हे देखील पाहणं मात्र आता तितकंच महत्वाचं असणार आहे.
नाही, खरं रिद्धेश, तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे लग्न सोहळ्यामध्ये ही जी भेट झाली तशी ती भेट राजकीय होईल का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
विक्रांत.
तुम्ही उल्लेख केलात त्याप्रमाणे येत्या काही महिन्यांमध्ये महानगरपालिकेची निवडणूक लागते आणि त्या अनुषंगानं ठाकरे बंधू एकत्र येणार का हा सुद्धा प्रश्न सर्वांच्याच ओठावर आहे. राजकीय वर्तुळात सुद्धा त्याची चर्चा सुरू आहे आणि त्या चर्चांना कुठेतरी जोड मिळते, कुठेतरी आणखी जोर मिळतो तो अशा कौटुंबिक कार्यक्रमामध्ये दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले की मग ते राजकीय दृष्ट्या सुद्धा एकत्र येऊ शकतात, अशा चर्चा या अर्थातच सुरू होतात आणि त्याच संदर्भातली ही दृश्य आपण पाहतोय. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे एका कौटुंबिक कार्यक्रमासाठी एकत्र आलेले आहेत. राज ठाकरेंच्या बहिणीच्या मुलाच्या लग्नात दोन्ही बंधू एकत्र आलेले आहेत. दादरमधली ही दृश्य आहेत. खरं तर मुंबईच्या दादरमध्ये असलेल्या राजा शिवाजी महाराज विद्यालयामध्ये हा लग्न सोहळा पार पडतोय. दोन्ही ठाकरे बंधू हे एकत्र या लग्न सोहळ्याला उपस्थित राहिलेले आहेत. ही दृश्य आपण त्याच लग्न सोहळ्यातली पाहतोय जिथे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्रितपणे या लग्न सोहळ्याला उपस्थित राहिलेत. आधी राज ठाकरे या कार्यक्रमासाठी पोहोचले, त्यानंतर उद्धव ठाकरे सुद्धा पोहोचलेले आहेत आणि लग्न सोहळ्यासाठी हे दोघं बंधू अगदी एकमेकांच्या शेजारी उभे राहिल्याचं सुद्धा आपण पाहतोय. दोघांची कुटुंब सुद्धा या लग्न सोहळ्यासाठी पोहोचलेले आहेत. उद्धव ठाकरे हे सपत्नीक पोहोचलेले आहेत, राज ठाकरे सुद्धा सपत्नीक या लग्न सोहळ्यासाठी पोहोचलेले आहेत. राज ठाकरे यांच्या कन्या सुद्धा या लग्न सोहळ्याला उपस्थित असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय आणि राज ठाकरे यांच्या बहिणीच्या मुलाच्या लग्नासाठी म्हणून, अर्थात उद्धव ठाकरेंच्या सुद्धा त्या भगिनीच आपल्या बहिणीच्या लग्नासाठी म्हणून हे दोघंही ठाकरे बंधू या दादरमधल्या छत्रपती शिवाजी महाराज विद्यालयामध्ये या लग्न सोहळ्यासाठी उपस्थित झालेले आहेत. आपले प्रतिनिधी श्रेयस सावंत सुद्धा आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून सुद्धा काहीसा तपशील जाणून घेऊया. श्रेयस, खरं तर या आधी सुद्धा राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्रितपणे कौटुंबिक कार्यक्रमासाठी उपस्थित झालेत, मात्र जेव्हा जेव्हा असं होतं तेव्हा तेव्हा चर्चा ही राजकीय वर्तुळात सुद्धा रंगते. राजकीय दृष्ट्या ठाकरे बंधू एकत्र येऊ शकतात आगामी विधानसभा, आगामी महापालिका निवडणुकांसाठी.
अर्थात विक्रांत, आपण नेहमी म्हणतो की हे दोन जेव्हा ठाकरे बंधू एकत्र येतात तेव्हा नेहमी चर्चा याच गोष्टीची होते की हे दोन ठाकरे बंधू पॉलिटिकली एकत्र येतील का. नेहमी आपण म्हणतो तर कौटुंबिक सोहळ्याला ते नेहमी एकत्र आले. त्याच्या अगोदर सुद्धा बघितलं तर आपण ह्याच ज्या सोहळा जो आता लग्नाचा सोहळा त्याचा साखरपुडा होता तेव्हा सुद्धा हे दोघं एकत्र आलेले आणि आज आपण बघतोय तर तो आनंदी सोहळा जो आहे तो सगळेच म्हणजे एकंदर आपण बघतो राज ठाकरे, उद्धव ठाकरे, रश्मी ठाकरे आहे, ह्या सगळेच लोक खरं तर एकत्र आले आहेत. आपण अमित ठाकरेंना पण बघू शकतो, आपण अनेक गोष्टी बघू शकतो, कारण एक परिवार आहे ठाकरे बंधूंचा आणि तो परिवार आज एकत्र होताना दिसतोय.
हो
आपण नेहमी असं म्हणतो, जर हा परिवार एकत्र जर पर्सनल लेवलला होतो तर पॉलिटिकल लेवलला होईल का? आता त्याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आणि त्याकडे सगळ्यांचं लक्ष आणि चर्चा नेहमी असते. महापालिका निवडणुका बघितल्या गेल्या तरी आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं विक्रांत आपल्याला माहिती आहे की दोघांनाही म्हणजे उद्धव ठाकरेंनाही आणि राज ठाकरेंना की थोडासा पराभवाला सामोरं जावं लागलंय.
हो
म्हणजे राज ठाकरेंचं तर कोणच निवडून आलं नाही, उद्धव ठाकरेंना पण थोडा पराभवाला सामोरं जावं लागलं.
हो
या पराभवाला कुठे ना कुठे मधली झालर ही म्हणजे या दोघांचं एकत्र येणं आहे का? आता त्याकडे सगळ्यांचं लक्ष आणि ती चर्चा नेहमी होताना दिसते. तुम्ही जेव्हा रस्त्यांवर सुद्धा फिरता, मग ते दादरचा भाग असो, महाराष्ट्र असो, मुंबई असो, अनेक ठिकाणी आपण फिरताना दिसतो. तर अनेक ठिकाणी सुद्धा जेव्हा जेव्हा ह्या चर्चेला जेव्हा प्रश्न विचारला जातो की दोन ठाकरे बंधूंनी एकत्र यावं का, सगळ्यांचं उत्तर हो असतं. त्यामुळे कुठे ना कुठे ही कौटुंबिक भेट राजकीय भेट कधी होईल याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलंय.
हो
विक्रांत,
नाही खरं आहे श्रेयस, मात्र ग्राउंडवरची नेमकी परिस्थिती काय सांगते? आत्ताच्या राजकीय परिस्थिती, पॉलिटिकल कंडिशन्स ज्या आहेत त्या बघितल्या तर दोन्ही ठाकरे बंधूंनी एकमेकांसोबत येणं हे पूरक असेल दोघांसाठी सुद्धा. नेमकी परिस्थिती काय?
होऊ शकतं हे महाराष्ट्राने दाखवून दिलंय.
अगदी
म्हणजे कोण आपण कुठल्याही युती, महायुती, महाविकास आघाडी म्हणू, तर जर त्या गोष्टी होऊ शकतात तर दोन ठाकरे बंधू काय एकत्र येऊ शकत नाहीत हा नेहमी प्रश्नचिन्ह सगळे राजकीय विश्लेषक उपस्थित करताना दिसतात.
अगदी अगदी
जिकडे congress, shivsena उद्धव ठाकरेंची एकत्र येऊ शकते, राष्ट्रवादी उद्धव ठाकरेंची shivsena एकत्र येऊ शकते, शिंदे shivsena सोडून जाऊन भारतीय जनता पार्टीबरोबर सत्ता स्थापित करू शकतात, ajit pawar bjp सोबत जाऊ शकतात. मग एवढं सगळ्या गोष्टी तर्कवितर्क असताना मग हे दोन ठाकरे बंधू काय एकत्र येऊ शकत नाहीत?
हो
आपण बघू शकतो तर नेहमी असं झालेलं आहे की जिकडे मनसेची सीट्स उभी आहेत तिकडे शिवसेनेची सीट्स उभी आहेत, तिकडे दोघांनाही त्याचा फटका बसलेला आहे.
अगदी
जिकडे शिवसेनेची यावेळी पण सुद्धा आपण बघितलं विधानसभा निवडणुकीला जिकडे जिकडे शिवसेनेची सीट्स कमी झालेत तिकडे कुठे ना कुठे मनसे हा तिसरा नंबरचा पक्ष जरी असला तरी तेवढे वोट्स त्यांनी घेतलेले आहेत. आणि त्यामुळे कुठे ना कुठे आपण बघितलं गेलं तर जर हे वोट शेअर एकत्र आले तर मराठी माणसाचा जो मुद्दा आहे, मराठी माणूस, या मुद्द्यांवर जर हे दोघं एकत्र येत असतील तर कुठे ना कुठे त्यांना तो फायदा महानगरपालिकेच्या निवडणुकीला होऊ शकतो. एकंदर पाहिलं गेलं तर शिवसेनेचं कालच आपण बघितलं तर अनेक चर्चा अशा रंगतायत की उद्धव ठाकरे स्वबळावर लढण्याच्या तयारीत आहेत.
हो
त्यामुळे आता स्वबळाची लढण्याची तयारी असताना मनसेचं एकत्र आणि शिवसेनेचं एकत्र येणं हे चित्र कुठे ना कुठे उभं आणि सत्यात उतरताना दिसतं आहे. तर्कवितर्क जरी लावले गेले, जर तरची गोष्ट लावली गेली, दोन्ही ठाकरे बंधूंचं आपल्याला माहिती आहे, मध्ये राज ठाकरे असो किंवा उद्धव ठाकरे असो, कोणत्याही जर तरच्या गोष्टीवर त्यांनी कधीच कुठलं वक्तव्य केलं नाहीये.
अगदी
त्यामुळे जोपर्यंत हे एकत्र येत नाही, जोपर्यंत एकत्र दिसत नाही, जोपर्यंत त्यांच्या गोष्टी चर्चा होत नाहीत, आपण बघू शकतो तर ह्याच्या अगोदर हे चर्चा झाल्या नाहीत का, तर झाल्या आहेत.
झालं.
आपण नेहमी असं म्हणतो टाळी पहिली कोणी दिली, दुसरी टाळी कोणी दिली, मग टाळी कोणी मागे घेतलं, मग हात कोणी मागे हे केला, हे सगळ्या गोष्टी जरी आपण बघितलं गेलं तरी राजकीय दृष्ट्या हे दोन ठाकरे बंधू एकत्र ज्या दिवशी येतील त्या दिवशी कुठे ना कुठे दोन्ही पक्षाचे लोक जे आहेत ते जेवढे आनंदित होतील तेवढंच महाराष्ट्र आनंदित होईल का, हा सगळ्यात मोठा प्रश्न उभा राहतोय.
हो हो
पण नेहमी चर्चा
नाही, खरंय श्रेयस, तुम्ही एका गोष्टीचा उल्लेख केला ते म्हणजे असं की उद्धव ठाकरे हे महाविकास आघाडीमधून कदाचित बाहेर पडतील. जर उद्धव ठाकरे महाविकास आघाडीमधून बाहेर पडले तर स्वाभाविकरित्या म्हणजे मनसेची हिंदुत्वाची भूमिका, ठाकरेंच्या शिवसेनेची हिंदुत्वाची भूमिका, या हे दोघंही जास्त नॅचरल अलायन्सेसमध्ये एकमेकांसोबत असू शकतात. ज्या उद्धव ठाकरे हे काँग्रेससोबत किंवा शरद पवारांच्या राष्ट्रवादीसोबत असण्यापेक्षा राज ठाकरेंसोबत असणं हे स्वाभाविकरित्या जास्त नॅचरल अलायन्सचं लक्षण असू शकतं असं वाटतं.
नॅचरल अलायन्स म्हणतो तर नॅचरल अलायन्स या दोघांचंच असू शकतं. ज्याला आपण म्हणतो की आपण बघू शकतो तर अनेक असे मुद्दे जिकडे राज ठाकरे असो किंवा उद्धव ठाकरे असो, त्या दोन्ही मुद्द्यांवर नेहमी ते स्पष्टपणे वक्तव्य केलेले आणि दोन्हींचे मुद्दे जे आहेत ते खूप सिमिलर त्याने आपल्याला बघतात, सिमिलर झाले दिसतात.
अगदी.
जिकडे आपण राजकीय दृष्ट्या आपण बघू शकतो तर अनेक पक्ष आता महाविकास आघाडी आणि महायुतीचं जरी हे समीकरण आपण बघितलं तर हे समीकरण कुठेही नॅचरल अलायन्स नव्हतं, पण तरीही त्यांनी अलायन्स क्रिएट करून आज दोघंही पुढे चाललेले आहेत.
हां,
जर उद्या उठून खऱ्या अर्थानं महानगरपालिकेच्या निवडणुकीला शिवसेनेची चर्चा जी सुरू आहे स्वबळाची लढण्याची, तिकडेच त्यांना मनसेचा पाठिंबा मिळत असेल किंवा मनसेला शिवसेनेचा पाठिंबा मिळत असेल तर त्यात नॅचरल अलायन्सनी ती त्यांचं हिंदुत्व म्हणजे दोघांचं हिंदुत्व सारखं आहे का, तर त्याचा प्रश्नचिन्ह दोघांनी याबद्दल कुठलंही वक्तव्य केलं नाही.
अगदी
मात्र एक गोष्ट तेवढीच खरी आहे, जर दोघांचं एकत्र येणं असेल तर ते नॅचरल अलायन्स असेल, जे शब्द तू वापरतोयस तो नॅचरल अलायन्स असणारच आहे. कारण एकंदर बघितलं तर ठाकरे हा फॅक्टर हा कुठे ना कुठे मुंबई महानगरपालिकेला हा सर्वात महत्त्वाचा मानला जातो आणि ठाकरे 1 + ठाकरे 2 जिकडे आपण एकत्र आणताना दिसतोय तर हा फॅक्टर कुठे ना कुठे मोठ्या प्रमाणात येईल आणि त्याच्याच कुठे ना कुठे चर्चा आता राजकीय वर्तुळात होताना दिसत आहेत.
अगदी.
ही भेट आजची ही संपूर्ण भेट ही कौटुंबिक आहे, ह्याचं कुठेही राजकीय या भेटीकडे बघण्याची गरज नाही. मात्र जे चर्चा होताना आपल्याला दिसणार आहेत ह्याच्यानंतर ते मोठ्या प्रमाणावर महानगरपालिका निवडणुकीच्या हिशोबानेच होणार आहेत. विक्रांत,
नाही, अगदी खरं आहे श्रेयस, तुम्ही ज्याप्रमाणे म्हणताय खरं तर म्हणजे मनसेचे नेते बाळा नांदगावकर तर अगदी उघडपणे म्हणतात की माझी इच्छा आहे दोन्ही ठाकरेंनी एकत्र यावं, मी त्यासाठी प्रयत्नशील असतो. अगदी कार्यकर्त्यांनी सुद्धा बॅनर लावलेले आपण आजपर्यंत पाहिलेत. ajit pawar ज्यावेळी शरद पवारांची साथ सोडून भाजपसोबत सत्तेत सामील झाले तेव्हा सुद्धा शिवसेना भवनासमोर बॅनर लागलेले होते. कार्यकर्त्यांची नेमकी इच्छा काय, दोन्ही ठाकरेंनी एकत्र यावं आणि आले तर दोन्हीकडचे कार्यकर्ते खुश असतील का?
अर्थात आणि आपण बघू शकतो तर ह्याच्या अगोदर बॅनर्स लागलेत का, तर हो लागलेत. मध्ये शिवाजी पार्कात असो, जेव्हा अमित ठाकरे खरं तर पहिले त्यांचं नाव घोषित होणार होतं तेव्हा युवा सेना जिकडे आदित्य ठाकरेंच्या सगळ्या लोकांमध्ये अशी चर्चा होती की आपण अमित ठाकरेला सपोर्ट केला पाहिजे, अशी चर्चा ऐकू आलेली राजकीय वर्तुळात.
बर बर
जर ही चर्चा जर असेल आणि त्याच्यानंतर महेश सावंतांना उभं करणं आणि महेश सावंतचं जिंकणं या जरी दुसऱ्या गोष्टी असतील तरीही अनेक गोष्टी राजकारणात होतात आणि होत राहतात आणि अनेक गोष्टींना राजकारणात मागे सोडून पुढे जावं लागतं, हे आपण परिस्थितीने महाराष्ट्रात बघितलेलं आहे. तर कुठे ना कुठे जर पुढे जायचं असेल आणि महाराष्ट्रात एक वेगळं समीकरण तयार करायचं असेल आणि आत्ताचं जर समीकरण तयार करायचं असेल जिकडे दोन्ही ठाकरे बंधूंना कुठे ना कुठे पराभवाचा सामोरं जावं लागलं विधानसभा निवडणुकीत आणि महानगरपालिकेत जर त्यांना स्वतःच्या स्वबळावर लढायची दोघांना इच्छा असेल तर कुठे ना कुठे एकत्र येणं हा फॅक्टर असू शकतो विक्रांत, आणि तो एकत्र येणं फॅक्टर जर असेल तर दोन्ही पक्षातली लोक जे आहेत, आज जसं तू म्हटलंस की बाला नांदगावकरांना ह्या अगोदर सुद्धा अनेक कार्यक्रमात ते गेले, विधानसभा निवडणुकीत त्यांनी प्रत्येकाने तो त्यांना प्रश्न विचारला की दोन ठाकरे बंधू एकत्र आले तर मला आनंद होईल, हेच त्यांचं वाक्य होतं.
हो हो
अमित ठाकरेंना जेव्हा आपण विचारलं गेलं आदित्य ठाकरेबद्दल, तेव्हा अमित ठाकरेंनी जरी आदित्य ठाकरेच्या कामावर विरोध केला असेल, त्याच्या आमदारकीच्या ज्या ज्या गोष्टी आदित्य ठाकरेंनी केल्या त्याच्यावर विरोध केला असेल, पण आदित्य ठाकरे ॲज अ जसं काम करतोय किंवा आदित्य ठाकरे ॲज अ पर्सन त्याला विरोध कधीच नव्हता.
हो अगदी.
आणि कुठे ना कुठे हे कौटुंबिक संबंध जे आहेत ते कुठे ना कुठे राजकीय वर्तुळात, राजकीय हे गोष्टींमध्ये येतील का, कारण ह्या अगोदर सुद्धा झालेले आहेत, या अगोदर सुद्धा चर्चा झालेल्या आहेत. जेव्हा खऱ्या अर्थानं आपण बघितलं तर राज ठाकरेंनी प्रत्येक कार्यक्रमात येऊन सांगितलेलं आहे की आमचा एक माणूस, मग उद्धव ठाकरेंचे कोणीतरी एक व्यक्ती आलेले, त्यांच्यामध्ये मीटिंग सुद्धा झाली होती आणि त्या मीटिंगमध्ये कुठे ना कुठे फोनवरून चर्चा देखील झालेली.
हो
त्याच चर्चा आता पुन्हा एकदा 2024 किंवा 25च्या निवडणुकीत महानगरपालिकेच्या होईल का, त्याकडे आता आपल्याला पाहावं लागेल. पण एकंदर बघितलं गेलं तर ही जी आजची भेट आहे, जी आपण बघतोय, जे दृश्यांमध्ये आपण बघतोय, ही भेट खरं तर ज्या दृश्यांमध्येचा आनंद लोकांना मिळतोय, जो सुख खरं तर महाराष्ट्राला मिळतोय, जो ठाकरे कुटुंबाचा आनंद आपण बघू शकतो, तो ठाकरे फॅक्टर महानगरपालिकेला त्याच आनंदीने राजकीय आनंद मिळतील का, त्याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलं विक्रांत.
हो. श्रेयस, खरं आत्ताची राजकीय परिस्थिती बघितली म्हणजे अगदी राज ठाकरेंसाठी असेल किंवा उद्धव ठाकरेंसाठी असेल, महाराष्ट्र नवनिर्माण सेना किंवा मग ठाकरेंची shivsena, दोघंही आत्ता काही पॉलिटिकली फार बऱ्या कंडिशनमध्ये पाहायला मिळत नाहीयेत. मनसेचा एकही उमेदवार विधानसभा निवडणुकीत निवडून आलेला नाहीये. ठाकरेंना मोठा फटका बसलेला आहे. अगदी लोकसभेच्या निवडणुकीपासून 6 महिन्यानंतर मोठा फटका ठाकरेंना बसलाय. त्याच्यामुळे दोघांसाठी हे बेस्ट टाइम असेल एकत्र येण्यासाठीचं.
अर्थात मला खरं तर असंच म्हणावं लागेल, जर या सगळ्या मागच्या निवडणुका पाहिल्या आपण तर लोकसभानंतर 6 महिन्यातच जी विधानसभा निवडणुका झाल्या आणि विधानसभा निवडणुकीला जे चित्र महाविकास आघाडीला फेस करावं लागलं त्याचा धक्का हा नाही म्हटलं तरी उद्धव ठाकरे गटाला आणि शिवसेनेला बसलाच आहे.
हो
आपण बघितलं तर राज ठाकरेंनी एक ट्विट त्या संपूर्ण निवडणुकीच्या निकालानंतर केलेलं की हे आश्चर्य वाटण्यासारखंच आहे. तेच आपण बघितलं गेलं तर उद्धव ठाकरेंनी सुद्धा जेव्हा प्रेस कॉन्फरन्स घेतलेली तर त्यांनी तोच शब्द वापरलेला. कुठे ना कुठे आता सिमिलर लेवलला गोष्टी सुरू आहेत, जिकडे त्यांना हा गोष्टीचं आश्चर्य वाटतंय तिकडेच उद्धव ठाकरेंना फटका बसलाय. राज ठाकरेंचा तर एकही उमेदवार जिंकू शकला नाही. सगळ्या कडे आपण बघतो तर ते लढले सुद्धा आहेत, ज्याच्यात नंबर 3 ला तो पक्ष राहिलाय. या सगळ्या गोष्टी जरी पाहायला गेल्या तरी आता दोघांनाही एकमेकाची गरज आहे का, तर आता तो स्टेज आलेला आहे, जो मंच आलेला आहे त्याच्यावरून ते एकत्र येऊ शकतात का, तर हो एकत्र येऊ शकतात. पण या सगळ्या चर्चा तर्कवितर्कांच्या आहेत. आपण म्हणू शकतो की जरतरची गोष्ट ज्याला आपण म्हणतो तर जरतरची गोष्ट एकत्र आले तर, पण त्याचा निर्णय जो असेल तो या दोघांनाच घ्यावा लागेल, कारण दोघांच्या पक्षात म्हणजे राज ठाकरे मनसेमध्ये असेल किंवा मग उद्धव ठाकरे मध्ये shivsena मध्ये असेल, हे दोघंच निर्णय घेण्यात आहेत. कारण एकत्र जर यायचं असेल त्या दोन नेत्यांच्या चर्चा करणं राजकीय दृष्टीने सगळ्यात जास्त महत्त्वाचं विक्रांत. आणि आत्ताच्या घटकेला दोन्ही पक्षात आपण बघितलं गेलं तर दोघांनाही विधानसभा निवडणुकीचं जे नुकसान झालं त्याची जर भरपाई करायची असेल महानगरपालिकेत तर ठाकरे फॅक्टर सगळ्यात जास्त महत्त्वाचा आहे.
हो
आणि जर हा ठाकरे फॅक्टरवर कॅश इन करायचा असेल आणि त्याला जर खरं तर त्या झोनला जायचं असेल तर दोघांचं एकत्र येणं हे कुठे ना कुठे विन विन रेशो दोघांसाठी असू शकतो. याकडेच आता आपण पाहायला पाहिजे. आजची भेट जरी ही कौटुंबिक असली तरी या कौटुंबिक भेटीमध्ये आपण बघू शकतो ठाकरेचं पूर्ण कुटुंब, ठाकरे कुटुंब एकत्र आहे.
हो
राज ठाकरे यांची बहीण, त्यांच्या मुलाचा आज लग्न सोहळा होताना दिसतोय.
हो
आणि या सगळ्या लग्न सोहळ्यामध्ये जिकडे आपण सगळेच लोक कॅमेऱ्यात कुठल्या तरी व्हिज्युअल्स जे कॅप्चर होत आहेत ते व्हिज्युअल्स कॅप्चर होताना पण आपण या दोन भावांचेच दिसतोय. कारण हे दोन भाऊ एकत्र येणं हे कुठे ना कुठे जेवढं दृश्यांमध्ये महत्वाचं आहे तेवढं राजकीय दृश्यांमध्ये पण त्या दोन्ही पक्षांच्या लोकांसाठी सुद्धा महत्वाचं आहे की कुठे ना कुठे पक्ष आता उभारी घेताना दिसतोय. पक्ष आता राज ठाकरे नेहमी म्हणतात की शून्यातून आता वर येण्याचं जी गोष्ट असते ती.
नाही, खरं श्रेयस, खरं तर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे या दोघांबद्दल विचार करायचा झाला तर दोघांची राजकीय कारकीर्द ही मुंबईतूनच सुरू झाली होती. उद्धव ठाकरेंना बाळासाहेबांनी आधी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकांची जबाबदारी दिली होती. राज ठाकरेंचे सुरुवातीला निवडून आलेल्या आमदारांपैकी बहुतांश आमदार हे मुंबईतले होते. अगदी प्रवीण दरेकर असतील, राम कदम असतील, शिशिर शिंदे असतील, बाळा नांदगावकर असतील. त्यामुळे दोघांसाठी आता ही मुंबई महानगरपालिकेची निवडणूक महत्त्वाची असणार आहे आणि ती मुंबई महानगरपालिकेची निवडणूक डोळ्यांसमोर ठेवून ही आजची कौटुंबिक भेट ही राजकीय मनोमिलनाचं कारण ठरू शकते का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सगळ्या.